सोलापुरातील सलगर वस्ती येथील श्री पठाण शहावली बाबा दर्गा उरूस रविवारी मोठ्या उत्साहात पार पडला. इच्छा भगवंताची परिवाराच्या वतीनं प्रतिवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील बाबांच्या समाधीचं पूजन यावेळी करण्यात आलं. नवीन कपड्यांची आणि फुलांची चादर चढवून इच्छा भगवंताची परिवाराचे संस्थापक आधारस्तंभ लक्ष्मण मामा जाधव, मार्गदर्शक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव, नगरसेवक नागेश गायकवाड, प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड तसंच गायकवाड परिवार आणि जाधव परिवाराच्या वतीनं हजारो हिंदू मुस्लिम बांधवांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये हा सोहळा संपन्न झाला. दरम्यान इच्छा भगवंताची मित्र परिवाराचे मार्गदर्शक अनिल जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त तसंच पठाण शावली बाबा उरूस निमित्त इच्छा भगवंताची परिवाराच्या वतीनं यंदाच्या वर्षी देखील इच्छा भगवंताची फार्म हाऊस येथे स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्नेहभोजन कार्यक्रमात सोलापूर शहर जिल्ह्यातील सर्वच राजकीय पक्षाचे नेते मंडळी यांनी उपस्थिती लावून स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला. यावेळी शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख, शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे, मोनिका कोठे, माजी आमदार दिलीप माने, माजी महापौर श्रीकांचना यन्नम, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, भाजपाचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, भाजपा युवा नेते मनीष देशमुख, युवा उद्योजक यशराज नागेश करजगी, माजी नगरसेवक शिवानंद पाटील, माजी उपमहापौर प्रमोद गायकवाड, माजी नगरसेवक संजय कोळी, गुरुशांत धुत्तरगावकर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. उपस्थित सर्वच मान्यवरांनी अनिल जाधव यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी इच्छा भगवंताची परिवाराचे पदाधिकारी, सदस्य आदींनी परिश्रम घेतले.